मी आज एक शेतकऱ्याची मुलगी, शेतकऱ्याची सून आणि शेतकऱ्याची बायको म्हणून शेतकऱ्याच्या व्यथा सांगणार आहे. तुम्हाला व्यथा ह्या सांगण्यासारख्या सर, म्हणजे असं रात्रंदिवस जरी सांगितलं ना कमी पडणार आहे. त्यातले फक्त मी तुम्हाला दोन मुद्दे मांडते. मेन म्हणजे पहिला मुद्दा, आम्ही जगाचे पोशिंदे असून आज आम्हाला उपाशी राहायची वेळ आली. आमच्या तोंडातला घास गेला. देव नाना म्हणलं तसं देवानं आमच्या तोंडातला घास घेतला. कसा घेतला? आता एकरी किती 3, 2, 2.5 क्विंटल कापूस निघायलाय. आम्ही खर्च किती केला आणि त्याच्यात निघायलाय किती, उत्पन्न किती व्हायलंय आणि खर्च आम्ही व्याजानं पैसे काढलेले ते कसे फेडायचे? आणि मग ते आता पहा, तुम्हाला वाटत असेल खूप फुटलेला कापूस दिसायला, पण ते पहिला माल असतो ना ते सगळा गळून गेलाय आणि नुसता हलका कापूस भरायला. मग आम्ही करायचं काय? आणि हे आम्हाला ती 5 आणि 6 हजार नकोच आम्हाला. आम्ही इतके स्वाभिमानी आहेत. असं वाटलं होतं दिवाळीच्या वेळेस ते 5-6 हजार आलेले आम्हाला नको. आम्हाला आमच्या शेताच्या मालाला भाव पाहिजे, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे. कारण आम्ही तेही घेतले नसते, आम्ही खूप स्वाभिमानी आहेत, तेही घेतले नसते, पण लेकरा बाळाकडे पाहून आम्हाला ते घ्यावं लागले. आमचंच असून आम्हाला असं परक्यासारखं घ्यावं लागते. कारण लेकर आमची दिवाळी कशी करायची आम्ही? आम्ही काय आज मी प्रत्येकाच्या घरात इतक्या प्रत्येकाच्या घरात आमची प्रत्येकाची चांगल्या घरच्याची दिवाळी चांगली झाली असेल, पण मी माझे सोन्यासारखे दोन लेकरं आलेत. काय केलं होतं मी? मी फक्त गुलाबजामुनचे 2 पुडे आणले आणि चिवडा केला होता. एवढे सोन्यासारखे लेकरं माझे इतके लांबून आलेले. त्याच्यानंतर हे झालं, आमचा जगाचा पोशिंदा असून जग कसं कसा हा पोशिंदा उपाशी राहिला. दुसरं शिक्षणाचं काय म्हणले होते, मुलींना फी माफ आहे. आज माझी मुलगी ह्या इथल्या शाळेतून मेडिकल कॉलेजला लागली, फीस माफ कसली हो, तिथं तर फीस भरावं लागली. काय करायचं आम्ही, कसं करायचं सांगा? फीस कशी भरायची? फीस बरं इकडून तिकडून जमा करून फीस भरली. 5,000 कमी पडले. सगळे जमा करताना 1 लाख रुपये सोबत न्यावं लागत. वाटले किती लाख, 96,500 फीस होती. मग 1 लाख रुपये जमा केले, 5,000 कमी पडले. 5,000साठी ऑटो लावला, कापूस भरायचा होता, कापूस भरायचा होता तर भाव कमी. खूप विचार केला काय करावात काय करावात. मी म्हणलं 5,000साठी तुम्ही कापूस नका नेऊ, परत भाव वाढला तर, पण भावाचं काय, उलट कमी झाला म्हणायचं. तेव्हा आम्हाला तुमचं तुमचं नकोच, मला आम्हाला आमच्या हक्काचं द्या, एवढंच मागणे. त्याच्यानंतर तुम्ही मुलीसाठी फी माफ माफ म्हणायला कधी करायची मग माफ? आता मुलीसोबत उच्च शिक्षणाची मुलाची सुद्धा फीस माफ करा. आमची दिवाळी तर अशीच गेली, आमचं आयुष्य असंच चाललंय. कमीत कमी आमच्या लेकरा बाळाचा तरी विचार करा तुम्ही. आम्ही जगाचे पोशिंदे, आज आम्हीच उपाशी आमच्यावर राहायची वेळ आली. खूप खूप अडचणी येत आमच्या, खूप भयंकर. पण आता या म्हणजे दोनच एक मुद्दे आहेत. लेकराचं शिक्षण, जिल्हा परिषदली मुलगी मेडिकल ऑफिसला जाणं सहज गोष्ट नाही आहे सर.
सेलू तालुक्याच्या ठिकाणी काही असे कोचिंग क्लासेसवाले आहेत, ते गरिबाच्या शेतकऱ्याच्या लेकरासाठी ताटे कोचिंग क्लासेस सर, तिथं शेतकऱ्याचं 101 लेकरू फ्रीमध्ये शिकते. त्याच्यानंतर चव्हाण सरांनी सुद्धा माझ्या लेकराची 11वी 12वीची फीस घेतली नाही. मी सांगते तुम्हाला, मी फीस जमा केली, मग फीस जमा केली, सरांना दिली, सरांनी वापस दिली. मग मला आता हे काय करावं, आता असेच पैसे खर्चून जातील, म्हणलं परत आपल्याला काम येतील म्हणून अंगठी करून ठेवली. आज प्रत्येक दागिना म्हणजे काहीच हे नाही सर, प्रत्येक म्हणजे लेकराच्या शिक्षणासाठी शेतीत घालण्यासाठी सगळं ठेवावं लागलं. आता शेतीत पेरणी झाली, पहिलं सगळं गेलं, आता परत आमच्या इथं हरभरं सगळ्या गावाला माहिती आहे, आमच्या इथं हरभरं पेरलं, ते आता खूप पाऊस आल्यामुळे ते हरभरं सुद्धा गेलं. आता परत पेरणी करायची, करायची तर कशी करायची, कुठून बी आणायचं, कुठून काय आणायचं, व्याजाने पैसे काढायचे आणि पैसे आणलेले कसे फेडायचे. आज शेतीवर फक्त फक्त पोट भरतंय, तेही घरी केली तर. मग आम्ही आमच्या मालाला भाव असला तर आम्ही आमचे लेकरं बाळं शिकवणार नाहीत? आणि आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे, आम्हाला काही तुमचं काहीच नको, आम्हाला आमच्या हक्काचं, आमच्या शेतीमालाला भाव पाहिजे. आज जर त्याच वेळेस जर भाव असला असता तर मी एकदम म्हणजे मला लोकांचे 1 लाख रुपये उसने घ्यायची आम्हाला गरज पडली नसती. मग त्यांनी खूप खूप एका दिवशी लेकरासाठी खरंच बापाचं काळीज ते बापाचंच असते, विचार करू लागले ते कसं करावं, काय करावं, पोरगी तर आपली एवढी हुशार आहे. सर मी तुम्हाला आज मनातलं सांगते, दोघांच्याही मनात असं आलं होतं चिठ्ठी लिहून ठेवावं आणि आमच्या लेकरासाठी असं म्हणावं की आमच्या लेकराचं फक्त तुम्ही शिक्षण करा, आमचे लेकरं हुशार आहेत, शिक्षण करा. आम्ही जेव्हा सगळे मार्ग संपत ना तेव्हा मार्ग तो मरणाचा दिसतो सर, कारण सगळे मार्ग पैशाचं सोंग करता येत नाही, सगळे सोंग करता येत नाही, पैशाचं सोंग करता येत नाही. तेव्हा असं वाटलं की खरंच हे संपून जावं फक्त लेकराच्या सुखासाठी, जर हे लेकराचं सुख याच्यात जर होत असेल ना, तेव्हा वाटलं होतं खरंच आत्महत्या करावं. दोघांनीही खूप विचार केला, आमचे तेही पोरीमुळं खूप खूप रडले खरंच. तेव्हा मला कळलं खरंच बापाचं काळीज काय असतं. बस.
मला असं वाटतं ही माऊलीची व्यथा ऐकून दगडालाही पाना फुटू शकतो, परंतु सरकारला पाना फुटणार नाही आहे. ताई, तुमच्या शिक्षणाचा खर्च पूर्णपणे शिवसेना उचलेल, काळजी करण्याची गरज नाही. आम्ही आपल्या सोबत राहू, बिलकुल वाऱ्यावर सोडणार नाही. आम्ही शिवसेना पूर्णपणे आपल्या दोन्ही लेकराचा शिक्षणाचा खर्च उचलेल एवढंच सांगतो. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करतो की शेतकऱ्यांशी संवाद साधा.